गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे सगळे, बरे आहेत ना? तर सकाळ सकाळ आमचा आज नाश्ता बघा इथं रानात चाललाय, चहा आणि नाश्ता. मोठ्या पण आला इकडं आणि तुमचं दाजी तर पिते सकाळ सकाळ चहा, black tea.
चहा. Black tea.
त्याच्याबरोबर नाश्ता, शंकरपाळी आणि करंजी.
नाश्ता.
तर आज सकाळ सकाळ आम्ही रानात काय माहिती आहे का, आपण ही जी गहू पेरलेला आहे ना, याच्यावरती पाणी चालू आहे बघा. सकाळ 6 वाजताची लाईट आहे, त्याच्यामुळे सकाळ सकाळ पाणी चालू केलेलं आहे. आणि दाजी इकडं दारी देत होतं. म्हणलं दाजी इकडं रानात आहे तर चला रानातच घेऊन जाऊ आपलं नाश्ता आणि चहा, म्हणून मी पण रानातच आले बघा दाजींबरोबर. मी पण चहा पिली आणि नाश्ता पण केला. इथं रानात मस्त असं वातावरण आहे बघा, कसलं भारी वाटतंय. कसं काय वाटतंय मग आज रानात नाश्ता करून?
मस्त वाटतंय.
हं? रोज घरी असतो.
आज रानात.
हं? मोकळ्या खुल्या वातावरणात, मोकळ्या हवेत कसलं भारी वाटतंय ना, कवळ्या उन्हाला. हं?
भारी वाटतंय. बगळं आलं तर.
बगळं आलं पाण्यापाशी.
ते काय खात्यात माहिती आहे का?
हं.
त्याच्यात
काय?
ते हे निघतं बघ, गोम निघते तर. गोम.
गोम, हा.
किड.
आता पेरलेलं आहे, त्याच्यात काय नांगरलंय व्हय, ते काकराच्या टायमाला निघतात त्या ह्याच्यातनं.
नाही असतात आता पण.
तर अशी रानात जेवणाची आणि असं चहा पिण्याची, खाण्याची, म्हणजे जेवण पण करतोच ना आपण रानात काम असल्यावरती, मजाच वेगळी असते.
जेवणाची नाही.
दोन घास जास्त जातात हाय का नाही? मग ती करंजी का ठेवली इथं काळे आयला बघा, चहा, करंजी आणि शंकरपाळी ठेवली. आणि ती का ठेवली मग? खावा की, कधी खायचं?
खायची.
मोठ्या इकडून बघतो या, मोठ्या म्हणतोय मला कधी देता येतं, मला नुसतंच बोलवलंय. ती पण आलाय बघा सकाळ सकाळ मागं. तर तुम्हाला असं रानात बसून नाश्ता करायला, जेवण करायला आवडेल का नाही नक्कीच सांगा कमेंट करून. इथं असं दाजींसारखं, माझ्यासारखं.
शेतकऱ्याला तर नक्कीच आवडेल.
शेतकऱ्यांना तर आवडतंच की, आणि असंही फक्त शेतकऱ्यांच्याच नशिबात आहे.
हम्म, हम्म.
मोकळ्या हवेला, कवळ्या उन्हाला बसून नाश्ता करायचा, जेवण करायचं रानात, काळ्या मातीत असं बसून. या इकडं.
ते कशाला येतात?
या करंजी खायला. चला चला, नाही तर येत काय हो, तिथंच बसले तर पाण्याच्या पुढं पुढं चालत्यात बरं का. एवढं भिजवून झालंय बघा इकडचं, इकडचं भिजवायचं राहिलं या. तर गहू लवकरच आपला उगून येतोय हाय ना? किती दिवसात उगवतो?
4-5 दिवसात उगवतो.
4-5 दिवसात का? ह्या ग्लासमध्ये चहा आणला होता, कारण याच्यात आणता आला नसता म्हणून, आणि याच्या दाजींना पाणी आणलं होतं. म्हणलं बास झालं.
पण पाणी लय आणलं तू.
सकाळ सकाळ पाणी पितेत का? आ ए तुला काय सारा उकरायला ठेवलाय वय? ती वाढत्यात मागाच्यापासून तिथं दाताळे वाढत्यात आणि तू उकरतो वैर. आ सर माग लाडीगुडी लावतोय ती.
म्हणजे मोटर पाणी कमी मारते रे, उरकत नाही.
पाणी कमी येतं या मोटर इतक्या दिवस बंद होते ना, म्हणजे चालू व्हायची पण तेवढ्यापुरतीच पाणी भरायपुरतं, असं भरणं करायला नव्हती चालू केलेली कधी, त्याच्यामुळं पाणी जरा कमी कमी येतं. हे बघा असं ही भिजवून घेतलेलं इकडची साईड आणि इकडची साईड भिजवायची राहिलेली आहे. बघा कसा पळतोय या, तर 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 पळतोय पाण्यातनं. हे बघा सकाळ सकाळ दारी चालत कसं काय मस्त असं पाणी येते का नाही. आलं पाणी, आलं पाणी, आलं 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 आलं. तीनच बगडं आले, बाकीचं कुठे गेलं? होय व मला कमेंट आलती, मी सकाळी वाचली आज कमेंट की शेवग्याच्या पानाची भाजी करतेत वाटतंय. काय आपल्याला माहिती नाही, कधी केली पण नाही आणि खाल्ली पण नाही. तर शेवग्याच्या शेंगा माहिती आहे, शेवग्या शेंगाची भाजी मस्त अशी सांबर बनवायला, भाजी बनवायला छान अशी असते, ती माहिती आहे मला. हे बघा हे वडायचं राहिलं इकडं, वडत वडत भिजवायचं काम चालू आहे. दाजी इथं वडत होतं, पाणी काय लगेच वापेत येत नव्हतं पण वडत होतं, त्याच्यामुळं मी चहा आणि नाश्ता इकडंच घेऊन आली दाजींला. शेतकरी म्हणलं की शेतकऱ्याबरोबर मोंट्याही असतोच आहे का नाही. मोंट्या, टायगर, राजा, टॉमिया. ए मोंट्या चल ये इकडं, चल चल लवकर, चल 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 चल. छो मोंट्या हे नाही त्याला खायचं या, छो नाही काय नाही. तर ही बघा आपला शेवगा, गावरान शेवगा, ही गावरान शेंगा येते त्याला, छोट्या छोट्या लय तसल्या मोठ्या येत नाहीत. फुलं पण आलेत, पण एकदम शेंड्याला फुलं आलेत. ही साईडचं गचपान बांधाच्या पलीकडचं, इथून जाळी, इथून पलीकडं आंब्याची बाग या. इथे हे औषध मारले बघा, ही गवतावर पिवळं पडलंय सगळं, गवत जळून जाईन. इथं ओलच आहे सगळं, व ओलच आहे सगळं. सकाळ सकाळ उन्हाचं वाळलेलं दिसतं या दुपारचं.
वापसा झाला म्हणूनच पेरलं होतं ना आपण.
हा नाही पण खाली ओल आहे ना,
हा ओल असणार ते थोडी.
ते झाकून ठेवा. तर तुम्हाला कसं वाटतंय रानातलं मोकळं वातावरण नक्की सांगा कमेंट करून. आणि आणि काय
काय सांग,
शेतकऱ्याचं जीवन हे असंच असते, मस्त मज्जेत.
मस्त एकदम.
वाटलं घरी जायचं तर करायची मोटर बंद, जायचं घरी निवांत आराम करायचा.
मग काय तर.
असं नाही की 6-8 वाजता, म्हणजे 6 वाजताच नाही मोटर चालू केली आम्ही. तसं मोटर चालू करायला 7 वाजले होत्या. 7 वाजता मोटर चालू केली म्हणजे आता सगळं झाल्यावरतीच जायचं असं काहीच नाही. वाटलं मनाला केली बंद की जायचं, आपण आपलं मालक, कोण आपलं मालक नाही आहे का नाही.
पण बरं करा, शेतकऱ्याचा स्वतः मालक.
शेतकरी राजा.
कुठे गेलं दाजी?
आलं का दिसायला काय?
हाय तर नाही, ती ब्राईटनेस कमी चालतं ना. बोला मग दोन शब्द, कसं काय वाटतंय तुम्हाला?
काय भारी वाटतंय की रानातलं काम हे.
भारी वाटतंय. हां
हा मग काय.
आता अजून आहे ना घरापाशी ना आपल्या रानात कांदा पेरायचा आहे बघा. तर इथं एवढ्यात गहू पेरलाय आणि तिकडच्या रानातनं तर काय अजून वापसच नाही, त्याच्यामुळे तिकडं काय नाही पेरलेलं.
त्याच्यात काहीतरी करावं लागेल.
लागण करून टाकावं आपली.
हम्म.
एका दादांनी कमेंट केली, तुमच्या इकडे केळीचं उत्पादन जास्त निघते, तुम्ही केळी का लावत नाहीत म्हणून. विषय काय झालाय माहिती आहे का, एकदा केळी लावली होती, ह्याच रानात लावली होती केळी, आणि इतकी भारी आलती ना, लय भारी केळी आलती. आणि ज्यावेळेस विकायची ना ते पाडा आलेला केळी पिकलेली, त्यावेळेस केळीला बाजार 10 रुपये डझन, म्हणजे 10च्या पण आतच, लय कमी स्वस्ताने केळी चालली. त्याच्यामुळे दाजींनी इतकी मेहनत केलेली आम्ही, इतकी त्याला लहानाची मोठी केली, सांभाळली, सगळं केलं आणि इतकं म्हणजे सगळं बाजार कमी आला, त्याच्यामुळे दाजींनी <laughs> कोयता कुऱ्हाड घेतली, सगळी केळी तोडून टाकली.
बरेच वर्ष झाले पण.
हां, बऱ्याच वर्ष झालं केळी केली, तेव्हापासून केळीचा काय नाद केला नाही. आणि एकदा डाळिंब पण केलतं, डाळिंबला पण काही नीटनाटकं.
डाळिंब पण झालं व्यवस्थित, नेमकं फळाच्या टायमाला आपण काढून टाकलं दुसरं काहीतरी
हां, मग का काढून टाकलं? किती दिवस त्याला सांभाळलं, छाटणी केली, काटणी केली, खुरपान केली, औषधं मारली, फवारली.
काढलं. हम्म. नेमकं आता डाळिंब काय चाललंय, 500 रुपये किलो, 400 रुपये किलो.
500 रुपये किलो आहे आणि किलोमध्ये 4 डाळिंब लय झाली.
पण ती एक नंबर माल.
हा तेच की,
चांगला मार्केटला.
मग आता झाली असती का नाही? कशामुळं काढून टाकली तुम्ही?
काढून टाकलं त्यावेळेस काय.
एकामेकाच्या नादाने, सांगण्या वागण्याने.
हम्म.
स्वतःच्या मनाचं करायचं, दुसऱ्यांचं ऐकायचं नसतं. ऐकावे जनाचे, करावे मनाचे.
काय काहीतरी करायचं होतं त्यात रानात का काय काय माहित काय.
त्या रानात आपण डाळिंबाच्या मधनं भुईमुग करायचो, कांदा करायचो, असं पण नव्हतं त्याला मोकळं ठेवत होतं म्हणून.
हम्म.
चला असू द्या. सकाळ सकाळचं कसं निळं निळं आबाळ, सूर्य मस्त असा चमकतोय. इकडं इकडं पाणी चालू आहे, बगळं चरतेत, त्याच्या पुढं काय किडू मुंगी निघन ती खाण्यासाठी त्या पाण्याच्या पुढं पुढं पाण्यात चलतेत. इकडं मोंट्या पण बसला बघा. मोंट्या कटाळा बाई उभा राहून, होय र, काय आहे तिकडं? कुठून काय येतं लगेच कानोसा घेतो की पळतोय मोंट्या, हाय का नाही? झोप झोप.
सावध आहे.
सावध आहे, झोपला.
सावध आहे म्हणलं की झोपला काय?
<laughs> नाही ते बघून झोपला ना, पक्षी ओरडतात, मग काय करायचं त्याचं, हाय का नाही? चला असू द्या, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओला इथं चेंज करते. Bye bye.
Bye bye.